नाही. सरकार म्हणून म्हणून मी तुम्हाला विनंती करते की ज्या सन्मानाने उपोषण या राज्यात सोडले जातात त्याच सन्मानाने या दोघांचं उपोषण सोडलं जावं एवढीच विनंती.
आपण त्यांचं काही केलेलं नसून दुश्मनीसारखं वागायला लागले. मग त्यांना असून जर ती इतकी ताकदीने लढायला लागले तर आपल्याला नाहीच आहे, मग आता आपण किती ताकदीने लढलं पाहिजे. म्हणजे आता आमचे चौपटीनं उलट लोक एकत्र झाले,
म्हणजे मराठा आंदोलन आक्रमक होणार आता
पहिल्यापासूनच आहे, त्यांच्यामुळं नाही, त्यांच्यामुळं आम्ही आमचं आंदोलन आक्रमक करणार नाहीत, त्यांच्यामुळं मोठं करणार नाहीत, लहान करणार नाहीत.
आणि जास्त.
त्याच्यापेक्षा हजार पटीनं जरी एकत्र आले तरी आरक्षण मराठी ओबीसीतूनच घेणार.
मराठा समाजाच्या आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा सरकारला धारेवर धरलं आहे. सध्या मनोज जरांगेंनी त्यांचं उपोषण स्थगित केलं असलं तरीही त्यांनी आरक्षणासाठीचा पाठपुरावा सुरूच ठेवला आहे. तर दुसरीकडे लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांनी ओबीसी आरक्षणाच्या संरक्षणाकरिता आंदोलन सुरू केलं आहे. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्याचा प्रयत्न होत असल्यानं त्यांनी ओबीसी आरक्षणाच्या संरक्षणाकरिता आंदोलन पुकारलं आहे. प्राचार्य लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे हे दोघेजण पाच दिवसापासून जालना जिल्ह्यातील वडीगोद्री या गावात आमरण उपोषणाला बसलेले आहेत. ओबीसी आरक्षणासाठी हे उपोषण का केले जात आहे आणि पाच दिवसापासून आमरण उपोषण करणारे लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे हे दोघे कोण आहेत हेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, मी आकाश पाटील आणि आपण पाहतात Adhunik Kesari. जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी गावाजवळील वडीगोद्री गावात हाके आणि वाघमारे पाच दिवसापासून उपोषणाला बसले आहेत. याच ठिकाणी मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गात आरक्षण मिळावे या मागणीसाठी कार्यकर्ते मनोज जरांगे यांनी नुकतेच उपोषण केले होते. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटलांनी सरकारला धारेवर धरलं आहे. सध्या मनोज जरांगेंनी त्यांचं उपोषण स्थगित केलं असलं तरीही त्यांनी आरक्षणासाठीचा पाठपुरावा सुरूच ठेवला आहे. तर दुसरीकडे लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांनी मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्याचा प्रयत्न होत असल्यानं ओबीसी आरक्षणाच्या संरक्षणाकरिता आंदोलन पुकारले आहे. एकीकडे मनोज जरांगे हे उपोषण करून मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मागतायत, तर दुसरीकडे ओबीसी समाजातील कार्यकर्ते हे मराठा आरक्षणामुळे ओबीसी आरक्षणाला धक्का लागू नये यासाठी उपोषण करत आहेत. महाराष्ट्रातील इतर मागासवर्गीय म्हणजे ओबीसी प्रवर्गातील दोन कार्यकर्ते जालना जिल्ह्यातील वडीगोद्री गावात उपोषणाला बसले. यात मराठा आरक्षणाचा परिणाम ओबीसी आरक्षणावर होणार नाही अशी हमी सरकारकडून मागितली जात आहे. राज्य सरकारच्या शिष्टमंडळानं सोमवारी ओबीसी कार्यकर्ते लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांची भेट घेऊन त्यांना उपोषण सोडवण्याचं आवाहन केलं. मात्र या दोन्ही कार्यकर्त्यांनी तसे करण्यास नकार दिला. मराठ्यांच्या आरक्षणाला आमचा विरोध नाही, पण याचा ओबीसी आरक्षणावर परिणाम होऊ नये असं आंदोलकांनी सांगितलं. कुणबींना मराठा समाजातील सदस्यांचे सगे सोयरे म्हणून मान्यता देणारा सरकारचा मसुदा अधिसूचना रद्द करण्याची मागणी ओबीसी कार्यकर्ते करत आहेत. सरकारच्या या निर्णयाचा आरक्षणावर विपरीत परिणाम झाल्यास ते राज्यव्यापी उपोषण करतील असा इशारा ओबीसी समाजाच्या या नेत्यांनी दिलाय. हाके आणि वाघमारे हे नेमके कोण आहेत? तर लक्ष्मण हाके हे महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगाचे माजी सदस्य आहेत. तर Navnath Waghmare हे जालन्यात ओबीसी समाजाच्या कल्याणासाठी काम करणाऱ्या समता परिषदेचे अध्यक्ष आहेत. महाराष्ट्र शासनाचे मंत्री अतुल सावे, राज्यसभा सदस्य डॉक्टर भागवत कराड आणि शिवसेना खासदार संदीपान भुमरे यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळानं सोमवारी हाके व वाघमारे यांची भेट घेऊन त्यांचे उपोषण संपवण्यासाठी किमान पाणी पिण्याची विनंती केली. मात्र दोन्ही कार्यकर्त्यांनी तसे करण्यास नकार दिला. मराठा आरक्षणाला ओबीसी कोट्याचा फटका बसू नये असं लेखी आश्वासन सरकारनं द्यावं अशी मागणी आंदोलकांनी केली. आता यावर मंगळवारी होणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत त्यांच्या मागणीवर चर्चा केली जाईल असं आश्वासन शिष्टमंडळानं दोन्ही कार्यकर्त्यांना दिलं. सरकार लेखी आश्वासन देत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही असं हाके यांनी पत्रकारांना सांगितलं. ओबीसी आरक्षणाच्या प्रश्नाकडे सरकार दुर्लक्ष करत असल्याचा दावा त्यांनी केला. ते म्हणाले की मराठ्यांच्या आरक्षणाला आमचा विरोध नाही, पण ओबीसी कोट्याला त्याचा फटका बसू नये. आता या आंदोलनस्थळी भाजपा नेत्या पंकजा मुंडे आणि बीडचे पालकमंत्री धनंजय मुंडे यांनीही भेटी दिल्या. यावेळी त्यांनी ओबीसी नेत्यांच्या वतीनं सरकारला जाब विचारला. इथे पंकजा मुंडे काय म्हणाले ते बघूयात.
हे या आंदोलनाला सपोर्ट करण्यासाठी, यांचं म्हणणं मांडण्यासाठी, एक मी दुवा करण्यासाठी आहे आणि ते सरकारच्या माध्यमातून याच्यात न्याय देण्यासाठी आहे. पण इथे या भावांनी आज पाणी सोडले, त्यांची तब्येत खालावत आहे, चेहरे त्यांचे टवटवीत आहेत, कारण संघर्ष हा पाचवीला पुजलेला आहे आणि त्यामुळे पाच सहा दिवस जरी उपाशी राहिला तर घटका विमुक्त ओबीसी उपाशी दिसत नाही, कारण त्याच्या पिढ्या उपाशी राहिल्याची त्यांना सवय आहे. विकासापासून वंचित, डोंगर कपाऱ्यात जाऊन जीवन बनवणारा हा माझा सामान्य वंचित असा समाज, या समाजाचे काय आवाज आहे, ते आवाज ऐकायलाच पाहिजे सरकारने, असा माझा आग्रह आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, दोनही उपमुख्यमंत्री यांना माझी विनंती आहे की आमच्या भावांनी, दोघांनी भावांनी ज्या मागण्या मांडल्या त्या मागण्यामध्ये अनेक मागण्या आहेत, पण ओबीसीच्या आरक्षणाला धक्का कसा नाही लागत हे आम्हाला समजावून सांगा. आणि अवैध पद्धतीने जर सर्टिफिकेट ओबीसीचे दिले जात असतील तर त्याचा एक श्वेतपत्रिका काढून त्याच्याबद्दल निर्णय घ्यावी, ही साधी मागणी आहे त्यांची. मला तुम्हाला आठवत असेल, मी पण पत्रकार परिषद घेतली तेव्हा हेच म्हटलं, वैद्य वंचित समाजाला वैध पद्धतीने दिला गेलेला हक्काला आमचा विरोध नाही, मराठा आरक्षणाला आमचा विरोध असण्याचं कारण नाही, परंतु चुकीच्या पद्धतीने जर सर्टिफिकेट दिले जात असतील, चुकीच्या पद्धतीने जर ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागत नाही असं म्हणलं जात असेल तर याच्याबद्दल यांचं समाधान, तुमचं समाधान, माझं समाधान करणारं उत्तर सरकारने द्यावं आणि या दोघांच्या तोंडामध्ये पाणी घालून त्यांना उपोषण सोडवण्यासाठी इथे सन्मानाने यावं अशी माझी मागणी आहे. मी माझ्या हातून सोडा असं म्हणायला आले नाही, माझी तेवढी पात्रता नाही, मी तेवढी मोठी नाही. सरकार म्हणून बरोबर मी तुम्हाला विनंती करते की ज्या सन्मानाने उपोषण या राज्यात सोडली जातात त्याच सन्मानाने या दोघांचं उपोषण सोडलं जावं एवढीच विनंती.
सरकारने या दोन्ही जणांचे उपोषण सोडवण्यासाठी यावं. ज्या प्रकारे इतरांचं उपोषण सोडवलं जातं त्याचप्रमाणे यांचंही उपोषण सोडवलं जावं असं पंकजा मुंडे यांनी सरकारला आव्हान केलं. आता जाता जाता एवढंच सांगेन की यात आता असं होईल की सगळ्या सोयऱ्यांचा जी आर काढला तर ओबीसी उपोषण करतील आणि ओबीसी नेत्यांचं ऐकलं तर मराठे उपोषण करतील. आता सरकारला इकडे आड आणि तिकडे विहीर अशी परिस्थिती निर्माण झाली. आता यावर शासन काय निर्णय घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. तुम्हाला याविषयी काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या Adhunik Kesari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.